आज महिला जागतिक दिनाच्या निमित्त व खूपच व्हिडिओज, कविता, स्लोगन्स आपण ऐकली असतील, पण एक वेगळी कथा किंवा लेख म्हणा माझ्या वाचनात आला, तोच मी वाचून दाखवते. आज जागतिक महिला दिनानिमित्त अगस्त्य पत्नी लोपामुद्राविषयी थोडेसे आपण जाणून घेऊया. सा सम्राट सार्वभौम राजाची कन्या lopaamudra हिचा विवाह अगस्त्य ऋषींशी झाला. ही lopaamudra अगस्त्य आणि वशिष्ठ ऋषींइतकी ज्ञानी होती बरं का. अगस्त्य ऋषी देशभ्रमणाला जात असताना स्वतःच्या गुरुकुलाची धुरा माता लोपामुद्रावर सोपत असत आणि अगस्त्य ऋषींच्या अनुपस्थितीत सुद्धा त्यांचे ज्ञानदानाचे व अध्यापनाचे कार्य त्या lopaamudra अखंड चालू ठेवत असत. हिनेच ऋग्वेदातील सुप्रसिद्ध असे स्त्री सूक्त रचले आहे. वैदिक हिंदू धर्मात श्रीयंत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशा परमादित्य परमादिव्य श्रीयंत्राची स्थूल स्तरावर प्रथम निर्मिती दत्तात्रेयांच्या अनुग्रहाने लोपामुद्रानेच केली आहे. श्रीविद्येच्या उपासनेचा क्रम लोपामुद्राने बनवला आहे. म्हणूनच ललिता सहस्त्रनाम स्तोत्रात देवीला lopaamudra रचिता संबोधले गेले आहे. वेदांमध्ये स्त्रियांचे सुद्धा योगदान आहे बरं का. वैदिक काळात स्त्रिया स्वतः गुरुकुलांचे अध्यापन बघत असत. फक्त चूल आणि मूल ही आपली संस्कृती कधीच नव्हती. lopaamudra, माता अनुसूया, अरुंधती, कश्यप पत्नी आदितीमती अशी एक न अनेक उदाहरणे आहेत. कितीतरी मानवी स्त्रियांनी वैदिक धर्माला परिपूर्ण केले. जागतिक महिला दिनानिमित्त स्त्री शक्तीला सलाम.